श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे आहे बघा उद्या अष्टमी. मग अष्टमीला आपण कोणकोणते उपाय करायचे आहेत तसेच कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा उद्या आपल्याला महाअष्टमी आहे, उपवास आहे. सगळ्यात महत्त्वाचा देवीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा. अगदी आपण दररोजच नैवेद्य दाखवतो पण उद्या जरा महत्त्वाचा दिवस आहे. तर उद्या आपल्याला देवीला पटकन मुद्द्यावर येच येते बघा. उद्या आपल्याला ना देवीला मखाण्याची खीर हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि अजून एक महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे तांबूल. आता तांबूल म्हटल्यानंतर तुम्ही म्हणताल नागलीचं पान हा विडा का नाही, बस फक्त तांबूल घरी बनवा. यूट्यूबला तुम्हाला रेसिपी भेटून जाईल. अगदी मखाण्याची खीर देखील कशी बनवायची या देखील रेसिपी आहेत आणि तांबूल देखील. मग तुम्हाला जर समजा तांबूल नाही मिळाला तर बाहेरून आणा. आणि हे दोन नैवेद्य आपल्याला अगदी उद्या सकाळपासून संध्याकाळी तुम्हाला जेव्हा शक्य होतील तेव्हा आपल्याला देवीला दाखवायचे आहेत. मग आता खीर आपण दाखवून थोडा वेळ ठेवून आपण खीर उपवासाला देखील चालते, मखाण्याची आपण सेवन करू शकतो. तांबूल उद्या ठेवला तर म पारणे म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे त्या दिवसापर्यंत राहू द्या आणि तो देखील प्रसाद नंतर सगळ्या कुटुंबातील सदस्यांनी घेतला तरी देखील चालेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या आपल्याला सकाळी उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. अष्टलक्ष्मी स्वरूप आपल्याला हळदी कुंकवाचे टिपके द्यायचे, स्वस्तिक काढायचे, रांगोळी काढायची, दिवा लावायचा आहे. या पद्धतीने आपल्या सकाळीच उंबरट्याची देखील पूजा करायची आहे. आणि आपल्याला उद्या अकरा लवंगांचा उपाय करायचा आहे. आता अकरा लवंगा हातात घ्यायच्या, देवघरासमोर बसायचं, तुम्ही घट बसवलेला असो किंवा नसो, आणि श्रीसूक्त एक वेळा म्हणायचं, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि ह्या अकरा लवंगा मग आता देवीच्या चरणी, मग तुमच्या देवघरात देवीचा फोटो मूर्ती असली नसली तरी देखील देवघरामध्ये ठेवून द्या. त्यानंतर त्या लवंगा दुसऱ्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी उचलून घेतल्यानंतर घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण केल्या तरी देखील चालते. अशा पद्धतीने आपल्याला बघा उद्याच्या दिवशी हे सगळ्यात महत्त्वाचे हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. तसेच नवार नऊ मंत्राचा एकशे आठ वेळा जप करण्याचा प्रयत्न करा. दुर्गा स्तोत्र, सिद्धिकुंजिका स्तोत्र, जर तुम्ही या पाठीमागं समजा झालेल्या या पाच सहा दिवसामध्ये नवरात्रीच्या दुर्गा सप्तशती पाठ केला नसेल तर उद्या एक तरी पाठ करण्याचा प्रयत्न करा. जे कोणते देवीचे मंत्र आहेत, सेवा, उपासना या जास्तीत जास्त उद्या करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपल्याला पूर्ण नवरात्रीचे पुण्यफळ हे प्राप्त होईल, आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल. तसेच बघा उद्या तुम्हाला जर समजा शक्य होत असेल तर अख्खं वर्षभर जरी तुम्ही कापूर आणि दोन अखंड फुलांच्या लवंगा घरामध्ये जाळल्या तरी देखील चालेल. मात्र हे करत असताना आपल्याला एक देवीचा मंत्र म्हणायचा आहे. बघा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे. मग तुम्ही दररोज जरी हा उपाय केला, सायंकाळी दोन भीमसेनी कापराच्या वड्या आणि दोन अखंड फुलांच्या लवंगा, अक्षदा घ्यायच्या, त्यावरती कापूर, त्यावरती अखंड फुलांच्या लवंगा आणि हा उपाय करायचा. घरातील नकारात्मकता, आजारपण, वादविवाद, जे काही दोष असतात, दारिद्र्य ते कायमचं दूर होतं. अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी हे महत्त्वाचे महाअष्टमीच्या दिवशी उपाय करायचे आहेत. बघा, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.